सोलापूर लोकसभेसाठी काल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्यासाठी जाहीर सभा घेतली.
गावाच्या दीड दोन किलोमीटर बाहेर घोंगडी बैठका त्या ठिकाणी सुरू आहे. चावडीवरती यायचं धाडस नाही, चौकात येऊन तुम्हाला त्या ठिकाणी बोलायचा अधिकार नाही, कारण पाण्याचा प्रश्न विचाराल, रस्त्याचा तुम्ही त्या ठिकाणी प्रश्न विचाराल, चुकून माकून कोण निधी मागायला गेला की साहेब त्यांचं एकच काम, तू माझ्या गटात प्रवेश कर.
या सभेनंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये भाजपच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसून आला. या पार्श्वभूमीवर आज पंढरपूर शहरातील भाजपचे शहराध्यक्ष तथा माजी नगरसेवक विक्रम भैया शिरसाट यांच्याशी Solapur Viralने संवाद साधला असता नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजप पक्ष आप की बार चारसोचा पाराचा नारा ठोकरेल.
ज्यांनी मदत केली आहे त्यांना सुद्धा ते माहित नाही, तू माझ्या त्या ठिकाणी गटात प्रवेश कर.
तसेच सोलापूर जिल्ह्यातील विकास कामावरून पुन्हा एकदा भाजपचे उमेदवार राम सातपुते विजयी होतील असा विश्वास व्यक्त करत कैलासवासी भारतरत्न भालके यांच्याप्रमाणेच पंढरपूर मंगळवेढा शहरात स्वर्गीय सुधाकर पंत परिचारकांची परिक्रमा कायम असून येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार राम सातपुते भाजप लढतील असा विश्वास व्यक्त करत काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष ॲडव्होकेट राजेश भादुले यांना त्यांनी प्रत्युत्तर दिले आहे.
म्हणजे इथं परिचारक पार्टी असेल, पांडुरंग परिवार असेल, त्यातला जरी एखादा प्रतिनिधी निधी मागायला गेला तर त्यांना सुद्धा त्या ठिकाणी बोललं जातं की तू माझ्या पार्टीत प्रवेश कर. काही जणांनी सांगितलं साहेब आम्ही मदत केली म्हणूनच तुम्ही आमदार आहे. परंतु अशा पद्धतीचा लोकप्रतिनिधी हा सर्वसामान्यांचा पक्ष गट तट पार्टीच्या पलीकडे जाऊन काम करणारा असतो बंधूंनो.
तर पाहूया काय म्हणाले ते.
आणि म्हणून अकरा वर्षाच्या काळात कधी जात पात गट तट बघितला नाही. एखाद्या माझ्या शेतकऱ्याचा डीपी जरी जळाला तर त्याला त्याच्या बांधावरती शेतावरती त्या ठिकाणी आणून देण्याची भूमिका त्या ठिकाणी नानांची असायची. आणि म्हणून लोकप्रतिनिधी जे आपल्या हक्काचा असतो, आपल्या तळमळीचा त्या ठिकाणी निवडून देण्याची बंधूंनो तुम्हाला त्या ठिकाणी गरज आहे. माझ्यावरती इथल्या विद्यमान आमदारांनी आरोप केला, पत्रकारांनी काय त्या ठिकाणी त्यांना प्रश्न विचारला, भालकेंनी रात्री त्या ठिकाणी निर्णय घेतला. त्यांना माहित नाही, मला माझ्या वडिलांची शिकवण आहे, कारण लोकभावना जनभावना जी काय आहे या भूमिकेच्या बाबतीत आपण महाविकास आघाडीच्या बाबतीत त्यांना आदरणीय ताईंच्या पाठीमागे खंबीर उभं राहण्यासाठी या पंढरपूर तालुका, पंढरपूर शहर असेल किंवा मंगळवेढा तालुक्यातल्या सगळ्या गावातल्या वडीलधाऱ्यांना, तरुण सहकाऱ्यांना, माता भगिनींना विचारून त्या ठिकाणी आपण निर्णय घेतलाय. आणि मला माझ्या वडिलांनी शिकवण दिली आहे की शेवटपर्यंत लोकात राहायचं आणि शेवटचा श्वास देखील लोकातच त्या ठिकाणी घ्यायचा, हे मला माझ्या वडिलांनी शिकवण दिली आहे. आणि म्हणून लोकप्रतिनिधी काय म्हणते, रात्री ते कसं बदलतात मला माहित नाही, काय करतायत, पक्ष बदलतात, त्यांनी मला आज माझ्यावरती त्या ठिकाणी आरोप केला. जणू काय हे अटल बिहारी वाजपेयीच्या पाठीमागे झेंडा हेच घेऊन त्या ठिकाणी एकटे फिरत होते आणि पक्षाचा कळवळा घेऊन येत असल्यासारखे त्या ठिकाणी बोलतात. तुम्ही तुमचा इतिहास तपासा, तुम्ही कशा पद्धतीनं लोकांना त्या ठिकाणी चुकीच्या दिशाभूल अफवा पसरवल्या. इथला शेतकरी असेल, इथला त्या ठिकाणी कष्टकरी तुमच्याकडे निधी मागायला गेल्यानंतर शहरातल्या भागाच्या अडचणी असतील किंवा आपल्या मंगळवेढ्यातल्या देखील शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी तुम्ही कधी बोललाय, कधी आमच्या इथल्या शेतीच्या पाण्यासाठी तुम्ही बोलला. बोलायला गेल्यानंतर एखाद्या शेतकऱ्याने अडचण मांडल्यानंतर आमदार सांगतायत की माझा अधिकारी ऐकतच नाही.
मग यांचा अधिकारी ऐकत नसेल तर बंधूंनो, लोकप्रतिनिधी कुणासाठी आणि कशासाठी असतो ही विचार करायला लावणारी ही निवडणूक आहे बंधूंनो. आणि म्हणून अनेक जण या ठिकाणी येतील. महाविकास आघाडीच्या आपल्या तालुक्यातल्या अनेक चर्चा त्या ठिकाणी सांगितल्या. अगोदरच्या अनेक मान्यवरांनी बोलताना सांगितलं, रणजितराव तुम्ही देखील खांद्या खांद्याला खांदा लावून काही दिवस काम करत होता. महाविकास आघाडीच्या शरद पवार साहेबांच्या पाठीमागे गंभीर उभं राहतो म्हणून छाती बडवू बडवून ज्यांनी भाषणं केली, गेले रणजितराव, निघून गेले. बरं, त्या जाणाऱ्याबद्दल बंधून मला बिलकुल अजिबात बोलायची इच्छा नाही.
गेलं पण दबाव फिबाव काय नाही आबांचा आमच्यावर. पन्नास टक्के लोक आबांची विकायची.
राज्य सरकारच्या
दबाव फिबाव काय नाही. आबा गेले तर आबाची अडचण आहे म्हणून आबांवर कोणी काय.
मी माझं मत मांडतोय, राज्य सरकारच्या चुकीच्या कारवाईला त्या ठिकाणी विठ्ठल सहकारी साखर कारखाना सामोरं जात असताना दुसऱ्या दिवशी जी बंद खोलीत मिटिंग झाली दोस्ता, त्या मीटिंग मध्ये कोणावरती आरोप केला रे? हे सगळी कारवाई भगीरथ भालकेंनी केली आहे म्हणून सांगितलं. आणि भगीरथ भालकेंनी षडयंत्र रचलंय, भगीरथ भालके भाजपमध्ये चालले, त्याच्या आधी आपण जाऊ. खरंय का खोटा आहे? उठून सांगत होता, बोल ना मित्रा. आणि म्हणून साहेब तुम्ही या राज्याचं सहकार राज्यमंत्रीपद जबाबदारीनं त्या ठिकाणी स्वीकारलंय, जबाबदारीनं पार पाडलंय. एखाद्या सहकारी साखर कारखान्याच्या बाबतीत चुकीची कारवाई साहेब तुमच्याकडून कधीच यापूर्वीच्या सरकारकडून झाली नव्हती. आणि म्हणून कारवाई, जेल, अमुक तमुक त्या ठिकाणी या गोष्टीला कोण घाबरून पळून गेलं, पाय लावून गेलं मला माहित नाही. पण अन्यायाच्या विरोधात लढण्यासाठी माझ्यावरती जर तुम्ही आरोप करत असाल भालकेंच्यामुळे झालं, तर मी यापूर्वी पत्रकार परिषदेत खुलासा केला होता की भगीरथ भालके चेअरमन त्या संस्थेचा असताना साहेब एक पोतं एक क्विंटल विकताना साहेब आठशे रुपये टॅगिंग घेतल्याशिवाय मला साखर पोतं येईल सहकारी बँक विकू देत नव्हती. मग आज दोन सीझन झाले, जर तुम्ही पैसे भरले असते तर कारवाई त्या ठिकाणी झाली नसती. का केली, कुणासाठी केली, कुणी झाली, आम्हाला त्याचं काही देणं घेणं नाही. पण संस्था वाचली पाहिजे म्हणून आम्ही कधीही त्या ठिकाणी पुढे येऊन लढायला तयार आहे. पण जर चुकीचे आरोप माझ्यावरती त्या ठिकाणी बंद खोलीत करत असून जर बगल बच्च्याच्या समाधानासाठी काहीतरी तुम्ही चुकीच्या वर्गणा करत असाल तर ती कधीही खपवून घेतलं जाणार नाही. म्हणून मी अधिक बोलणार नाही. मात्र इथून पुढे जर वेगळ्या भाषेत कुणी बोलायचा प्रयत्न केला तर कुंडली माझ्याकडे तयार आहे.
माझ्याकडे पण कुंडली तयार आहे. कोण साखर कारखाना वाचवायसाठी गेलंय का माहित नाही, का स्वतःची कर्मकांड वाचवायसाठी गेलंय माहित नाही, मला त्यावर अधिक बोलायचं नाही. आणि म्हणून इथल्या वडीलधाऱ्यांना, शेतकऱ्यांना, सर्वसामान्यांना, तरुण सहकाऱ्यांना मला कळकळीचं आव्हान आणि विनंती करायची आहे. आपल्या सात पाटा असेल, डी थ्री असेल, लाईटच्या बाबतीत, कारण शिंदे साहेब ऊर्जा मंत्री असताना आणि नाना इथल्या लोकप्रतिनिधी आमदार म्हणून काम करत असताना या भागात ज्यावेळी कमी दाबाची लाईट येत होती त्यावेळी सगळ्या शेतकऱ्यांनी एकवटून नाना असतील शिंदे साहेबांच्याकडे आग्रह केल्यानंतर सबस्टेशन मंजूर करून आज एक चांगल्या पद्धतीची सुरळीत लाईट त्या ठिकाणी शेतकऱ्याला मिळते आहे. आणि म्हणून आज त्यांच्या पाठीमागं, आदरणीय ताईंच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहण्याची गरज, जबाबदारी आपल्या इथल्या शेतकऱ्यांच्या वरती आली आहे. आणि म्हणून बंधूंनो, विरोधकांच्याकडे कुठलाही मुद्दा नाही. आज विरोधातले त्या ठिकाणी उमेदवार वेगवेगळ्या भागात जाऊन सांगतायत की मी ऊस तोड कामगाराचा मुलगा आहे म्हणून साहेब सांगितलं जातं. जरूर तुम्ही पंढरपूरमध्ये आल्यानंतर सांगता विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावरती ऊस तोडला, मंगळवेढ्यात गेल्यावर.